आज सायंकाळी 5च्या दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे पंढरपूरला पुन्हा एकदा तळ्याचे स्वरूप आले असल्याचं दिसून आलंय. पंढरपूर शहरातील नगरपालिकेच्या समोरच असलेल्या मुख्य रस्त्यावर देखील नाला वाहिल्यासारखे पाणी वाहू लागल्यामुळे पुन्हा एकदा नगरपालिका प्रशासनाचा ढिसाळ कारभार समोर आलाय. पंढरपुरातील नाले गटारी तुंबलेल्या असताना सुद्धा नगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचे भाविक भक्त आणि सामान्य नागरिकांमधून बोललं जात आहे. त्यामुळे आता पंढरपूरच्या रस्त्यांना पुन्हा एकदा नदी आणि नाल्याचं स्वरूप आले असल्याचं दिसून आलंय. याबाबत पंढरपूरचे निष्क्रिय नगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देणार का आणि तात्काळ पंढरपूर शहरातील नालेसफाई करणार का, असा संतप्त सवाल पंढरपूर शहरातील सुज्ञ नागरिकांकडून विचारला जात आहे. मात्र पंढरपूर नगरपालिका प्रशासनाकडून अद्यापपर्यंत नालेसफाईबाबत कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे प्रशासनाला लोकांच्या आरोग्याचं आणि समस्यांचं कोणतंही देणं घेणं नसल्याचं दिसून आलंय. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Pandharpur.